हे आहेत आमच्या शाळेतील विद्यार्थी. काल आपण बाणांची दिशा बदलणे हा खेळ खेळलो होतो का नाही? आज आपण आता ही चावी दिसली का?
हो.
ही चावी आणि ह्या चकत्यात ह्याचं आपण एक घर बनवू. तर बघा, हे हे काय झालं? घर.
घर.
आता काय करायचं आहे? कोणत्या तीनच उचलायच्या एका वेळेला. किती उचलायच्या?
तीन.
तीन. आणि ही चावी ॲटोमॅटिक, चावीला हात लावायचा नाही.
नाही.
ती चावी त्या घराच्या आतमध्ये आली पाहिजे. लक्षात आलं का?
हो.
कोणत्या तीनच. तू अगोदर बघ आता कोणत्या उचल. मोहिनी सर. चावीला तर धक्का लावायचा नाही आणि ती आतमध्ये आली पाहिजे घरामध्ये. एक, दोन, दोन घेतल्या.
दोन. हा, तीन.
तीन घेतल्या. आता ठेव, कशा ठेवा ती. घरात कुठं आली? तू तसंच घर बनवलंय. घरात आली पाहिजे.
चावीमध्ये आली पाहिजे.
डबल चान्स द्यायचा का? हे झालं घर असं जसं न तसं. आता उचल. एक, दोन, तीन. तर ठेव. एक.
चावीमध्ये आली पाहिजे. चावीमध्ये आली पाहिजे का?
तिकडे तिकडे कुठं नाही ती म्हण, तिथूनच हे कर ना. तशी काय गरज आहे हे करायची? एक, दोन.
मी तर लय इकडं आणले सारखे.
आणलंय पण तू हे इकडे ढकलायची काय गरज आहे? न ढकलता चावीची जागा नाही हे ही ही जागा नाही. आता डबल परत जमलंय पण तिने ढकली. ही चावी ढकलायची गरज नाही ना, चावी आहे तिथंच राहणार.
फक्त चावीमध्ये आली पाहिजे.
चला आता मी. ही एक. ही एक.
घे पटपट.
ही एक.
ठेव, कशी ठेवत.
एवढं मोठं तसं कसं हे झालं कर. आता हिला काहीतरी तुम्ही हे करतात. आता अंतर ठेवायची काही गरज नाही समजा. असा पांढरा भाग ठेव ना.
काय?
चल रुपाली. हां, 2
आणि एक.
3.
चावी ठेवून.
चावीला नाही हात लावायचा.
चावीला हात लावायचा नाही बाई. चावीमध्ये आली पाहिजे बाई घराच्या.
आली चावीमध्ये.
बघा बरं, आता लक्ष द्या. हे आपलं मूळ घर आहे.
हो.
बरोबर आहे का? ही चावी साईडला आहे.
हो.
आता किती उचलायच्यात काड्या?
3.
3 उचलायच्यात का नाही?
हो.
आता काय करावं लागन सांगा बरं.
सर, ह्या तीन उचलल्या नाही जमत.
हं?
ह्या तीन उचलून इकडे ठेवल्या.
कोणत्या?
ह्या.
या 2 3.
3.
त्या 3 उचलायच्या का? ही उचलायची का?
हो.
ही उचलली बरं का?
हो.
ही कुठे ठेवायची?
इथं.
अशी काय?
नाही, होतच नाही.
हं?
सर, इकडे तोंड करू वर.
इकडे दोन भरून अशी. मग
ही
ही उचलायची
इथं.
अशी.
ही उचलायची तिथं.
आणि ही उचलायची तिथं. झालं.
लावला का धक्का?
हो.
थोडंसं हे झालं, पण चावीला धक्का लावला का?
नाही.
घरात आली का नाही?
हो.
आता डबल.
आता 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 लक्ष द्या.
दर.
आता मला कळालं.
आता महिने तूच.
आता मला कळालं.
काडी असतात जमलं असतं अजून, पण तरी बघा. हां, उचला, कोणते उचले.
तर पहिलं मी.
बरोबर आहे, राईट. किती लावला बघितलं का हात? किती काड्याला?
नाही. तीन.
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 तीन काड्याला. बरोबर आहे, बरोबर आहे, जमलं. आता ह्याला जमलं. आता जमन ना मोहिनी? दिशा कशी बी असो पण लक्षात आलं पाहिजे. उचल.
नाही,
चुकली.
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 कधी बी चावीच्या जवळची पट्टी उचलायची, मग बराबर जुळतंय.
ही उचलाव पाहिजे. ते ठेवू वापस.
ठेव. Double double.
चिक्या उचल.
उचल, चावीच्या जवळची उचल. हां, आता ह्या दोन उचल पलीकडच्या.
दोन या.
एक ठेव आडवी.
फास्ट.
थोडंसं हे असं ठेवायचं. हाय, ते चावी ठेवताना थोडी जरा सेंटरमध्ये नव्हती म्हणून ती एक आणि ही एक बरं जमते.
चावी सेंटरमध्ये नाही
थांबा, चावी सेंटरमध्ये घेऊ. नाही, काड्याच पाहिजे होत्या, काड्यानं जरा जमलं असतं.
सर आणू.
नग. आता चावी इथं सेंटरमध्ये ठेवली बरं का.
हां.
कधी करायचं, काय करायचं, ही चावी आहे ना, चावीच्या जवळची पट्टी उचलायची.
सेंट चलीची
हो.
थांब थांब, चावीच्या जवळची पट्टी उचलली, नंतर हिकडच्या दोन उचलायच्या
पट्टी उचलून. हो.
दोन.
पुढच्या.
हो.
उचलल्या का?
हो.
हो, आता इकडे हे अशी
मग ही अशी ठेवायची,
ठेवायची आणि ती तशी
ही इथं येईन आणि ही इथं येईन.
इथं येईल.
आलं लक्षात?
हो.
घर कसं बी असून द्या, चावीच्या जवळची पट्टी उचलायची.
हो, पण चावी मध्ये आलीच पाहिजे.
इकडे बघा, आता आता दिशा इकडं करतो.
तर आता मी सर मी
आता तिकडे केली होती, आता इकडं बघा.
इकडं.
आता चावी इथं ठेवली.
ओ यो.
आता चावीच्या जवळची पट्टी उचला.
सर मी सर मी सम
सर मी सर मी सर मी
थांब थांब यशस्वी, हां थांब, शेवटला रुपाली घेऊ.
एस श्री राम.
हां हां, बरोबर आहे, आलं, बरोबर आहे. आता ही रुपाली जरा चुकती म्हणून रुपालीला संधी देऊ,
हा,
रुपालीकडेच घर देऊ. आता घराची दिशा बघा इकडे.
किती चिटकून आहे आणि किती सोपं दिलंय तुला.
आपल्याला आधी अवघड घे.
हा, पण रुपालीला किती सोपं आहे. उचल रुपाली.
उचल.
दोन.
राईट. आता ठेवताना बघ आता.
चावी सेंटर.
राईट.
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 असं ठेव ना पांढरं व्हाईट.
व्हाईट आणि राईट.
आलं लक्षात?
हो.
हो सर.
टाळ्या वाजवा आता. काय केलं आपण? चावी न हलवता किती पट्ट्या उचलल्या?
तीन.
तीन उचलल्या आणि घरात चावी आली का नाही?
हो.
लक्षात आला खेळ?
हो.
कालचा काय होता? बाणाच्या तीनच काड्या उचलायच्या आणि काय करायचं?
हो.
दिशा बदलाय.
बदलणे.
आजचं हे लक्षात आलं?
हो.
विसरायचं नाही. विसरायचं का?
नाही.
ओके.